नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. Terrace वर भाज्या लावायच्या असतील आणि सुचत नसेल कुठली भाजी लावायची, कोणत्या ग्रो बॅगमध्ये लावायची, हे तुम्हाला मी सर्व आज सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारली लावण्यासाठी आपल्याला मोठे टब किंवा ग्रो बॅग वापरायचे आहेत आणि कारली ही वेलवर्गीय भाजी असल्यामुळे सगळीकडेच पसरते, त्याच्यामुळे आपल्याला मंडप किंवा नेट बांधायचं आहे, म्हणजे त्याच्यावर कारली छान अशी पसरेल. कारलीच्या बिया लावल्यानंतर कारली उगवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण जेव्हा कारली लावायची असते तेव्हा 2-3 तास पाण्यामध्ये कारलीच्या बिया भिजत ठेवाव्या, म्हणजे लवकर उगवण्यासाठी मदत होईल. कारली उगवून झाल्यानंतर आपल्याला 15-20 दिवसानंतर गांडूळ खत किंवा शेणखत द्यायचं आहे आणि अशाच ठिकाणी भाज्या लावा जिथे छान 2-3 तासाचं ऊन येईल अशा ठिकाणी लावा, म्हणजे कारलीची वाढसुद्धा छान होईल आणि आपल्याला मस्त ऑर्गॅनिक पद्धतीच्या भाज्या घरीच खाण्यासाठी भेटतील. म्हणून ह्या पावसाळ्यात तुम्ही नक्की कारली लावा आणि कुठलीही लावा, छान अशी होईल कारली, कारण जास्त कारलीला कीडसुद्धा लागत नाही आणि मेहनतसुद्धा घ्यायला लागत नाही. म्हणून तुम्हाला इथे मी दाखवलेले आहेत 2 प्रकारच्या कारली. याच्यामधील ही कारलीसुद्धा तुम्ही लावून पहा, जास्त कडूसुद्धा नाही, खायला मस्त आहे. दुधी भोपळाही ग्रो बॅगमध्ये छान होतो, म्हणून तुम्ही ह्या पावसाळ्यात नक्की लावून पहा दुधी भोपळा आणि लावण्यासाठी मोठे टब किंवा ग्रो बॅग वापरा. दुधी भोपळा वेलवर्गीय भाजी असल्यामुळे आपल्याला याला सुद्धा नेट बांधायचं आहे किंवा मंडप बांधा, म्हणजे त्याच्यावर सगळीकडे मस्त वेल पसरेल. आणि आता जर तुम्ही ह्या पावसाळ्यात लावली तर आपल्याला हिवाळ्यामध्ये दुधी भोपळे खायला भेटेल आणि हिवाळ्यामध्ये तर भाज्या खूप छान वाढतात, म्हणून तुम्ही नक्की लावून पहा. तुम्हाला खूप सारे दुधी भोपळे पण भेटतील खाण्यासाठी, म्हणून नक्की लावा दुधी भोपळा तुमच्या घरी. तिसरी भाजी ही वांगी आहे आणि वांगी छोट्या कुंडीमध्ये जरी लावली तरी सुद्धा भरपूरच वांगी लागतात. इथे पहा, फक्त 12 इंचाची ग्रो बॅग आहे, त्याच्यामध्ये ही लावलेली आहे वांगी आणि तुम्ही सुद्धा 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावून पहा, खूप छान असे आपल्याला घरच्या घरीच वांगी खाण्यासाठी भेटतील. जर तुम्हाला वांगी आवडत असतील तर नक्की लावून पहा. आणि सुरुवातीलाच वांग्याचे रोपे तयार करायचे आहेत, नंतर आपण ग्रो बॅगमध्ये किंवा कुंडीमध्ये लावायची आहेत वांगी. आणि ज्या वेळेस वांगेला फूल येईल त्यावेळेस आपल्याला पोटॅश द्यायचं आहे, म्हणजे वांग्याचं फूल वगैरे गळणार नाही, तर अशी छान अशी फळे तयार होतील. म्हणून तुम्ही नक्की लावा तुमच्या घरी वांगी. आणि मी इथे दाखवलेले आहेत त्या दोन्ही वांगी लावून पहा, त्याची चव छान आहे, म्हणून दोन्ही लावा वांग्याची रोपे ह्या पावसाळ्यामध्ये. आणि बघा मिरची आहे, मिरची सुद्धा पावसाळ्यामध्ये लावा, म्हणजे हिवाळ्यामध्ये छान अशा मिरच्या लागतील आणि हिवाळ्यामध्ये जास्त रोग सुद्धा येत नाही मिरचीला, म्हणून तुम्ही ह्या पावसाळ्यात जर लावल्या तर तुम्हाला हिवाळ्यामध्ये छान अशा मिरच्या घरीच तोडता येतील. आणि बघा ह्या हिवाळ्यामधीलच मिरच्या आहेत आणि त्याची साईज सुद्धा बघा खूप छान आलेली आहे, म्हणून तुम्ही एकदा नक्की लावून पहा मिरचीची रोपे तुमच्या घरी आणि छान अशा मिरच्या आपल्याला घरच्या घरी ताज्या ताज्या भाज्या तोडता येतील, म्हणून तुम्ही नक्की लावा ह्या मिरच्या सुद्धा.
साईज बघा किती छान आलेली आहे मिरचीची, म्हणून नक्की लावा. आणि इथे बघा वाल आहेत, वाल सुद्धा तुम्ही पावसाळ्यामध्ये लावा. जर आत्ता लावले वाल तरच वालाची वाढ छान होईल, सगळीकडे वाल मस्त पसरेल आणि शेंगासुद्धा मस्त लागतील. डांगरसुद्धा ग्रोबॅगमध्ये छान होतं, म्हणून तुम्ही नक्की डांगर लावा. आणि मी तुम्हाला सांगितलं जवळजवळ सगळ्याच भाज्या सांगितल्या, ह्या लावा त्या लावा, पण तुम्हाला ज्या आवडतील त्या तुम्ही एकदा ह्या पावसाळ्यात नक्की लावून पहा, म्हणजे तुम्हाला छान अशा थंडीमध्ये सर्वच भाज्या खायला भेटतील. कारण थंडीमध्ये भाज्यांची वाढ छान होते आणि जास्त कीडसुद्धा लागत नाही, म्हणून एकदा लावा तुम्ही. आणि जेवढ्या पण वेलवर्गीय भाज्या आहेत ह्या आपल्याला मोठ्या टपामध्ये किंवा ग्रोबॅगमध्ये लावायचे आहेत आणि त्याच्यामध्ये एक दोनच बिया लावा, म्हणजे छान अशी सगळेच रोपे वाढतील आणि छान अशी आपल्याला भाज्या बघा घरच्या घरी खायला भेटतील. आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri Terrace & Kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा छान छान भाज्या तुमच्या घरीच लावा आणि मस्त खा. आणि जर तुम्ही ह्या भाज्या पावसाळ्यामध्ये लावल्या तर मलाही सांगा तुमचा रिझल्ट कसा आलेला आहे तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीनच असतील तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.